खडवली भातसा नदीवरील पूल दोन तालुक्यांना जोडणारा महत्त्वाचा पूल असून हाच पूल मुंबई नाशिक महामार्गाला सुद्धा जोडणारा पूल आहे. या मार्गावरील पडघा परिसरातील अनेक छोट्या मोठ्या गावांतून लोक मुंबईच्या दिशेने प्रवास करतात. त्यांना प्रवाशासाठी खडवली रेल्वे स्थानकपर्यंत आणायचे काम सुद्धा हाच पूल करतो. तसेच खडवली परिसरातील कामगार वर्ग, शाळकरी विद्यार्थी पडघा भिवंडीकडे गोदामात कामाला जाण्यासाठी याच पुलाचा वापर करतात. इतक्या महत्त्वाच्या आणि सतत रहदारी असणारा हा पूल मागील काही वर्षांपूर्वी अस्तव्यस्त झाला होता. त्यानंतर पुलाच्या बाजूला असणाऱ्या लोखंडी पाईपची तट पुरात वाहून गेली, तरी सुद्धा इतकी वर्ष ओलांडून सुद्धा प्रशासनाने आजपर्यंत याकडे कानाडोळा करीत असल्याची खंत नागरिक व पर्यटक बोलून दाखवत आहेत. गेल्या 3 ते 4 वर्षांपासून पुलाची डागडुजी करण्यात प्रशासन दुर्लक्ष करीत आहे का? तसेच अनेक वेळा प्रवासी रेल्वे स्थानकावर पोहोचण्यासाठी वाहन जोरात चालवत असतात. अशा वेळेस व रात्रीच्या वेळेस अंधार असताना रस्त्याचा अंदाज न आल्याने एखादे वाहन नदीत पडून मोठा अपघात व जीवितहानी होऊ शकते. आता तर पुलाचे हे तुटलेले पाईपसुद्धा दुरुस्त केव्हा करणार, प्रशासन कधी जागे होणार, असा प्रश्न कामगार वर्ग, वाहन चालक करीत आहेत.